हे बघा मी काय बनवलंय, मोर. ही राधाकृष्णाची ड्रॉइंग बनवली मी आणि कलरिंग पण केलं होतं याला. नमस्कार, कसे आहात सगळेजण? आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज खूप नवीन वाटतंय असं व्लॉग शूट करायला, कारण की गेले 15 ते 20 दिवस झाले की मी एकही व्लॉग शूट नाही केला. त्याचं कारण म्हणजे असं की थोडं तब्येतही ठीक नव्हते मध्यंतरी आणि त्याच्यानंतर बाकीची काही कामं वगैरे होती महत्त्वाची, की त्याच्यामुळे मी शूटच नाही केलं. आणि आता म्हटलं चला तर आता मध्यंतरी माझा आवाजही जरा बसलेला होता आणि आता उठला आहे आवाज माझा, तर म्हटलं चला शूट करूया, व्लॉग बनवूया. आणि तर चला, तुमचं स्वागत आहे आजच्या आमच्या Priyanka Pranav व्लॉगमध्ये. तर जेव्हा व्लॉग बनवायला सुरुवात केली त्यावेळेस खूप नर्वस होते मी की आपल्याला जमतंय की नाही, आपण एवढा डिसिजन करतोय आणि सुरू करून बंद करण्याची वेळ नको यायला, आणि असे खूप विचार होते. पण जेव्हा आम्ही व्लॉग बनवले, ते टाकले आणि लोकांनी बघितले तर त्यांच्याकडून खूप छान रिस्पॉन्स यायला लागला आणि असं वाटलं की आपणही काहीतरी क्रिएटिव्ह असं करतोय. असे आम्हाला छान कमेंट्स यायचे, मेसेजेस यायचे. आणि दिवाळीच्या जे व्लॉग वगैरे आम्ही टाकले होते त्याच्यानंतर जवळच्यांचे काहींचे फोनही आले आणि आम्हाला त्यांनी सांगितलं की खूप छान करताय, तुमचे व्लॉग वगैरे बघायला आम्हाला आवडताय, असेच व्लॉग टाका वगैरे. हे सगळं बघून ना कुठेतरी असं पॉझिटिव्ह थिंकिंग जी आहे ती आमची चांगली झाली. त्याच्यानंतर असं वाटलं की चला, जो डिसिजन घेतला आहे तो चांगला योग्य आहे, म्हणून मी लॉगिंग जी माझी आहे ती मी कंटिन्यू करते आहे. आणि खरं म्हणजे मी लॉगिंगला सुरुवात केली, पण याच्यासाठी मला माझ्या फॅमिलीचा खूप सपोर्ट झाला. जर मम्मी पप्पा नाही म्हटले असते तर कदाचित मी लॉगिंग नसती केली, कारण की मला त्यांची परमिशन पाहिजे होती लॉगिंग करण्यासाठी. पप्पांना तर आवड आहे या गोष्टींची आणि मम्मीही असे लॉग वगैरे मम्मीने बघितले तर त्यांना माहिती आहे की काहीतरी चांगलं करताय. जे जे असं चॅनलवर त्यांच्या मोबाईलवर वगैरे ब्लॉग बघता असं त्यांना माहिती आहे की हे एक लॉगिंगचा एक प्रकार आहे. तर त्याच्यामुळं खूप छान वाटलं की मम्मी पप्पा म्हणजे माझे सासू सासरे ते माझ्या पाठीशी आहेत आणि माझे हे म्हणजे आदूचे पप्पा ते तर नेहमीच सपोर्ट करतात. त्यांची इच्छा आहे की व्यवस्थित लॉगिंगचं होऊन सुरुवात असावी. त्याच्यानंतर भाऊही त्यांना एडिटिंगबद्दल वगैरे जे जे माहिती आहे ते सांगत असतात आणि त्याच्यामुळं मला थोडीशी मदतही होते. खरं सांगायचं तर मला एडिटिंग वगैरे अपलोडिंग ह्या गोष्टी काहीच माहीत नव्हत्या आणि सुरुवातीपासूनचे जेवढे लॉग बनवले त्याचे एडिटिंग वगैरे हे सगळं यांनीच केलं. मी फक्त शूट करायचे व्हिडिओ आणि सगळी एडिटिंग, अपलोडिंग, थंबनेल वगैरे जे आहेत ते यांचेच कष्ट होते सगळे. आता एडिटिंग, अपलोडिंग ते सगळं मी स्वतः करणार आहे, कारण त्यांना त्यांचं काम बघायचं असतं आणि याच्यामध्ये एडिटिंगला वगैरे खूप टाईम जातो जास्त. फक्त शूट करणं हे खूप सोपं असतं. म्हणजे मला पण वाटायचं आधी की खूप सोपं आहे नाही काय, शूट करायचं, टाकायचं. पण जेव्हा माणूस स्वतः करतो ना तेव्हा त्याच्या मागचे कष्ट, त्याच्या मागची मेहनत समजते की किती वेळ लागतो त्याला, कसं करावं लागतं. तर एडिटिंगला वगैरे खूप टाईम जातो, त्याच्यामागे खूप मेहनत आहे. तर हॅट्स ऑफ की जे स्वतःची जॉब किंवा स्वतःच्या घरातले सगळे कामे करून व्हिडिओ शूट करून एडिटिंग करून टाईम टू टाईम टाकतात. तर मेहनत आहे बाबा, त्याच्यामागे खूप मेहनत असते. तर बऱ्याचदा आपण बोर झालं की आपल्या आवडीची गोष्ट करतो, ज्याने आपलं मन पण फ्रेश होतं आणि आनंद भेटतो. तर मी मध्यंतरीच्या काळामध्ये माझ्या आवडीची गोष्ट म्हणजे मला ड्रॉइंग पेंटिंग करायला खूप आवडतं. त्याच्यामुळं मी काहीतरी नवीन क्रिएटिव्ह अशी गोष्ट बनवली. तर मला ती असं वाटलं की तुमच्यासोबत शेअर करावी, तुम्हाला पण दाखवावं की मी काहीतरी बनवलं आहे. तर जेव्हा जेव्हा मला आवडतं ना मी ह्या गोष्टी करत असते. त्याच्यामध्ये पेंटिंग आणि ड्रॉइंग, माझी ड्रॉइंग पहिल्यापासून म्हणजे लहानपणापासून खूप चांगलीच आहेत. आणि माझ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस पण जसं बायकांना खाण्याचे वगैरे डोहाळे लागतात, मला ड्रॉइंग करण्याचे डोहाळे लागले होते. त्यावेळेस मी एक गणपती बाप्पा बनवले होते, असे कार्टून क्यूट गणपती बाप्पा होते ते बनवले आणि एक कृष्ण छोटासा कहाणा त्यांची ड्रॉइंग बनवली होती. तर त्या ड्रॉइंग अजूनही माझ्याकडे आहे. मी अशा वेगवेगळ्या ड्रॉइंग बनवल्या, ते मी तुम्हाला नक्की दाखवल. आणि सगळ्यात जास्त हो मोठी अशी ड्रॉइंग मी आत्ता बनवली आहे आणि ती मी दाखवते तुम्हाला काय बनवलं आहे मी. चला, हे बघा मी काय बनवलं आहे. मोर, आपला राष्ट्रीय पक्षी मोर. नक्की सांगा कमेंटमध्ये की मी हा ड्रॉइंग केलेला आणि रंगवलेला मोर तुम्हाला कसा वाटला ते, म्हणजे मी अजून माझी ड्रॉइंगला जास्त प्रोत्साहन देईल. हे मोर बनवण्यासाठी मी पिस्ता, इथे तुम्ही बघू शकता हे जे आहे चोचेला, हे मानेला वगैरे हे सगळं मी तांदूळ वापरलाय. कडेकडेने बासमती तांदूळ वापरलाय आणि मध्ये आपला खास इंद्रायणी तांदूळ वापरलाय. थोडाच लागला होता, जास्त नाही. आणि हे जे आहे हे तुम्हाला समजलं की नाही माहीत नाही, पण पिस्ता जो असतो, पिस्ताचा कवर असतो, तो कवर मी इथे केलेला आहे. मधला पिस्ता खाऊन टाकला आणि कवर फेकून द्यायचा, तर मग मी याच्यामध्ये चिटकवलेले हे असं, आणि त्याला वरून गोल्डन कलर दिलेला आहे. आणि लाकडावर बसलेला असा सुंदरसा मोर मी पेंटिंग केलाय. तर याला सगळे मी ॲक्रॅलिक कलर वापरले. ॲक्रॅलिक कलर याच्यासाठी वापरले की त्याचं शाईन जी आहे ती खूप छान येते आणि जो डार्कनेस असतो कलरचा तो खूप छान दिसतो, म्हणून मी ते कलर वापरले. इथे पण मी तांदूळ टाकते, जे पीस वगैरे छोटे छोटे आहेत तिथे मी तांदूळ लावले, त्याच्यानंतर त्याच्यावरून कलर दिलाय. तर मला नक्की सांगा हा मोर खरंच कसा आहे, तुम्हाला आवडला का, आणि कमेंट करून सांगा की छान आहे की नाही.
चला तर राहिलेल्या मोराची पेंटिंग कंप्लीट करून घेत होते आणि माझी पेंटिंग बघून आदवीलाही इच्छा झाली पेंटिंग करण्याची. मग तो मस्तपैकी एक फिश आणि फुटबॉलचा ड्रॉइंग करून मस्त असा रंगवत होता. त्यालाही पेंटिंगची आणि ड्रॉइंगची आवड आहे. ड्रॉइंग त्याला अजून एवढं नाही जमत आहे, पण पेंटिंग खूप छान करतो तो. आणि मग आम्हीही दोघंही आमचे आमचे काम करत होतो.
बड़ी मुश्किल है ये मेरा दिल है, बड़ी मुश्किल।
तर हे आहेत गणपती बाप्पा. जेव्हा मी प्रेग्नेंट होते आणि मला ड्रॉइंग करायची खूप इच्छा झाली होती, तेव्हा मी हे असे गणपती बाप्पा काढले होते मोबाईलमध्ये बघून. आणि भिंतीला लावण्यासाठी मग मी हे असं चिकट टेप वगैरे ते आहे जे मी भिंतीला चिटकवलं होतं आणि मग ते बघायचे असं रोज. हे श्रीकृष्ण कान्हाजी यांची एक ड्रॉइंग बनवली होती मी. याला कलरिंग नाही केलं, फक्त पेन्सिल आणि ब्लॅक पेन यूज करून मी ही ड्रॉइंग बनवली होती. हेही मी प्रेग्नेन्सीमध्येच बनवली होती. नंतर यांना समजलं की माझी ड्रॉइंग एवढी चांगली आहे, मग यांनी एक मला ड्रॉइंग बुकच आणून दिली. ते म्हणे अशी पेजवर काढण्यापेक्षा एका बुकमध्येच ही बुक त्यांनी आणली. त्याच्यामध्ये मी माझी ड्रॉइंग असं जेव्हा मला इच्छा होईल किंवा मला टाईम भेटेल त्यावेळेस मी माझी ड्रॉइंग काढण्यास सुरुवात केली. तर त्याच्यामध्ये मी ही श्रीकृष्णांची ड्रॉइंग काढली होती.
हा फोटो मला मनीषाताईंनी पाठवला होता मोबाईलवर आणि त्यांनी सांगितले की तुला ड्रॉइंग आवडती तर तू याची ड्रॉइंग बनव. तेव्हा मी ही ड्रॉइंग काढली होती. याच्यामध्ये कृष्ण आणि त्यांचे सवंगडी जे आहेत ते लोणी चोरतानाचं ड्रॉइंग आहे ही. त्याच्यानंतर हे शंकर अवतारात असलेले बालगणेश यांची ड्रॉइंग केली. आणि ही गणपती बाप्पाची ड्रॉइंग आहे. गणपती जेव्हा बसलेले होते तेव्हा आदूच्या स्कूलमध्ये ॲक्टिव्हिटी होती की घरून गणपती ड्रॉइंग करायचा आणि पेंट करून आणायचा. तर आदू छोटा आहे त्याच्यामुळे त्याला इतक्या लवकर नाही जमत ड्रॉइंग करायला वगैरे, तर मीच बनवलं होतं ते. असे ड्रॉइंग बुकच्या पेजवर मी गणपती बाप्पा काढले आणि त्यांना कलरिंग केलं होतं. खाली उंदीर मामा पण दिसत आहे आणि गणपती बाप्पा लाडू खात आहे. तर ही माझी गणपती बाप्पाची ड्रॉइंग. त्यानंतर माझ्या ड्रॉइंग कलेक्शनमध्ये अजून एक भर पडावी त्यासाठी आदूच्या स्कूलमध्ये रोल प्ले ॲक्टिव्हिटी होती, त्यात आम्ही त्याला मँगो बनवला होता. तर असा कार्डशीट पेपर आणून त्याचं मँगो बनवलं होतं जो ड्रेसवर लावता येईल. आणि तर मी येलो कलरचा कार्डशीट पेपर आणला, पण येलो कलरच्या वर मी कलरिंग केलं होतं त्याला आणि इथे ग्रीन कलरचं आंब्याचं पानही दाखवलं. त्याच्यानंतर त्याला क्राऊन म्हणून मी हे मँगोचं कार्डशीट पेपरचं मँगो क्राऊन बनवला होता. आणि हा मँगो ड्रेसला चिटकवायचा होता, त्याच्यामुळं आम्ही पाठीमागून त्याला डबल टेप लावला जेणेकरून ते ड्रेसला चिटकून राहील. असं आम्ही आदूच्या रोल प्ले ॲक्टिव्हिटीसाठी मँगो बनवला होता आणि मँगो क्राऊन बनवला होता. ही राधाकृष्णाची ड्रॉइंग बनवली मी आणि कलरिंग पण केलं होतं याला. तर नक्की सांगा कमेंट करून की तुम्हाला माझी ड्रॉइंग कशी वाटते आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि असेच मी जर काही क्रिएटिव्ह ड्रॉइंग पेंटिंग केली तर नक्कीच तुम्हाला शेअर करेल. माझा आजचा व्लॉग कसा वाटला ते नक्की सांगा. Thank you.